नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांचे फेवरेट चॉकलेट वेफर्स रोल. आता तुम्हाला मार्केटमधून चॉकलेट वेफर्स रोल आणायची गरज नाही. घरच्या घरी तुम्ही कमी साहित्यापासून कमी बजेटमध्ये हे चॉकलेट वेफर रोल बनवून स्टोअर पण करू शकतात. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. चॉकलेट वेफर रोल बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी थ्री फोर्थ कप मैदा घेतलेला आहे. थ्री फोर्थ कप म्हणजे एक कपपेक्षा थोडंसं कमी. त्यानंतर अर्धा कप पिठी साखर, दोन टेबलस्पून कोको पावडर, अर्धा कप कोमट दूध घेतलेलं आहे. त्यासोबतच वन फोर्थ कप ऑइल, एक पिंच मीठ, अर्धा चमच बेकिंग पावडर, एक डेरी मिल्क घेतलेली आहे, व्हॅनिला इसेन्स. प्रथम आपण चॉकलेट वेफर रोल बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी करून घेणार आहोत. त्यासाठी एक बाउल घेतलेला आहे. आता यावर अशा प्रकारे स्ट्रेनर ठेवायचं. त्यानंतर यामध्ये मैदा ॲड करून घेऊया. त्यासोबतच कोको पावडर पण ॲड करून घ्यायचं. त्यानंतर पिठी साखर, बेकिंग पावडर, एक पिंच मीठ. आता हे सर्व साहित्य चाळून घेऊया आपण. हे बघा, इथे मी सर्व साहित्य चाळून घेतलेलं आहे. आता यामध्ये ऑइल ॲड करूया. त्यासोबतच दूध ॲड करायचं. आता विस्कच्या सहाय्याने आपण हे सर्व साहित्य मिक्स करून घेऊया. इथे आपल्याला बॅटर खूप जास्त पातळ पण नाही पाहिजे किंवा खूप जास्त घट्ट पण नाही पाहिजे. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपलं चॉकलेट वेफर रोलचं बॅटर रेडी आहे. आता यामध्ये आपण व्हॅनिला इसेन्स ॲड करून घेऊया, सात ते आठ ड्रॉप. इथे आपल्याला व्हॅनिला इसेन्स पण छान मिक्स करून घ्यायचा आहे बॅटरमध्ये. तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता. इथे आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी फ्लोईंग आहे, खूप जास्त पातळ नाही. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. इथे आपण नॉनस्टिक तव्यावर चॉकलेट वेफर रोल बनवणार आहोत. तुम्हाला हवा असेल तुम्ही एखाद्या पॅनमध्ये पण तयार करू शकता. तवा अजून आपण गॅसवर ठेवलेला नाही. तवा थंड असतानाच आपल्याला यामध्ये बॅटर ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी अशा प्रकारे बॅटर सेंटरला ॲड करायचं.
हे बघा, अशा प्रकारे बॅटर ॲड केलं की चम्मचच्या सहाय्याने त्याला गोल गोल फिरवून घ्यायचं. जेवढं हाताने पसरवता येईल तेवढं पसरवायचं. आता तुम्ही बघू शकता तिथे मी चम्मचच्या सहाय्याने पसरून घेतलेलं आहे. आता अशा प्रकारचा ब्रश घ्यायचा. आता या ब्रशच्या सहाय्याने थोडंसं बॅटर पसरून घ्यायचं जास्त. हे बघा, अशा प्रकारे मी बॅटर पसरवून घेतलं. आता आपण हा तवा गॅसवर ठेवणार आहोत लो फ्लेमवर गरम करायला. आता इथे तवा मी गॅसवर ठेवलेला आहे. गॅसची फ्लेम लो ठेवली. आता आपण एका साईडनं बॅटर छान सेट होऊ देणार आहोत. त्यानंतर त्याला पलटी मारून घ्यायची. आता तुम्ही बघू शकता तिथे बॅटर छान सेट झालेला आहे. आता आपण साईड लूज करून घेऊया बॅटरची. इथे आपल्याला गरम असतानाच रोल तयार करून घ्यायचा आहे, त्यामुळे फास्ट प्रोसेस करायची. हे बघा, साईड लगेच लूज होत आहे आपल्या बॅटरची. याचा अर्थ असा आहे की आपलं बॅटर व्यवस्थित सेट झालेलं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व साईड लूज करून घेतलेले आहे. आता आपण याला पलटी मारून घेऊया. पलटी मारल्यानंतर काही सेकंदच आपल्याला कुक करून घ्यायचे आहे. आता गरम असतानाच आपण याचे रोल करून घेणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारे एक स्ट्रॉ घेतलेला आहे. आता याने असं रोल करून घ्यायचा. हे बघा, अशा प्रकारे आपला एक चॉकलेट वेफर रोल तयार झालेला आहे. तुम्ही रोल करण्यासाठी पेन्सिल, पेन किंवा स्ट्रॉचा यूज करू शकतात. राहिलेले सर्व चॉकलेट वेफर रोल याच पद्धतीने तयार करून घ्यायचे. हे बघा, अशा प्रकारे आपले सर्व चॉकलेट वेफर्स रोल तयार झालेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान छान चॉकलेट वेफर्स रोल तयार झाले. हे बघा, सर्वात महत्त्वाची टिप्स हीच आहे की जेव्हा जेव्हा आपण बॅटर तव्यावर टाकतो त्यावेळेस तवा पूर्णपणे थंड पाहिजे आणि थंड तव्यावरच बॅटर पसरून घ्यायचं. त्यानंतर त्याला तव्यावर ठेवायचं. त्यापासूनच चॉकलेट वेफर्स रोल व्यवस्थित तयार होतात. गरम तव्यावर अजिबात बॅटर टाकायचं नाही. आता मी तुम्हाला एक वेफर्स रोल तोडून दाखवते.
हे बघा किती क्रिस्पी वेफर्स रोल तयार झालेले आहे आपले चॉकलेटचे. तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल किती क्रिस्पी तयार झालेले आहे आपले चॉकलेट वेफर्स रोल. आता आपण यामध्ये भरण्यासाठी चॉकलेटची फिलिंग तयार करून घेणार आहोत. आता इथे एक बाउल घेतलेला आहे. आता यामध्ये डेरी मिल्क कॅडबरीचे तुकडे करून टाकायचे. इथे आपल्याला कॅडबरी मेल्ट करून घ्यायची आहे. तुमच्याकडे डार्क चॉकलेट कंपाऊंड असेल तुम्ही ते पण घेतलं तरी चालेल. त्यापासून पण तुम्ही चॉकलेटची फिलिंग तयार करून घेऊ शकता. हे बघा, अशा प्रकारे मी कॅडबरीचे तुकडे तयार करून घेतलेले आहे. हे बघा, इथे एका पातेल्यामध्ये मी पाणी ठेवलं होतं बॉईल करण्यासाठी. पाण्यावर छान उकळी आली. आता जे आपण कॅडबरीचे तुकडे करून घेतले होते तो बाउल यावर ठेवून घेऊया, म्हणजे आपले कॅडबरीचे तुकडे छान मेल्ट होईल लवकर. हे बघा, आपली कॅडबरी किती छान मेल्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. इथे दोन ते तीन मिनिटं झाले उकळत्या पाण्यावर हे बाउल ठेवून. अजून आपण एक मिनिट छान बॉईल करून घेणार आहोत याला, म्हणजे आपला अजून चॉकलेट छान मेल्ट होईल. हे बघा, इथे आपली आता फिलिंग रेडी झालेली आहे चॉकलेट वेफर रोल्समध्ये भरण्यासाठी. तुम्ही बघू शकता आपलं चॉकलेट किती छान मेल्ट झालं. आता आपण हे चॉकलेट थोडंसं थंड करून घेणार आहोत. त्यानंतर पायपिंग बॅगमध्ये ट्रान्सफर करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे आपल्याला चॉकलेट वेफर रोलमध्ये भरताना सोपं जाईल. आता तुम्ही बघू शकता मेल्ट केलेलं चॉकलेट मी एका पायपिंग बॅगमध्ये ट्रान्सफर करून घेतलेलं आहे थंड झाल्याच्या नंतर. आता आपण याला कट मारून घेऊया. आता आपण हे चॉकलेट वेफर रोलमध्ये भरायला सुरुवात करूया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी चॉकलेट भरून घेतलं. दोन्ही साईडला चॉकलेट भरून घ्यायचं. हे बघा, मागच्या साईड पण बघू शकतात आणि पुढची पण बघू शकतात. राहिलेले सर्व चॉकलेट वेफर्समध्ये याच पद्धतीने चॉकलेट भरून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी सर्व चॉकलेट वेफर्समध्ये चॉकलेट भरून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता समोरची साईड कशी दिसते आता चॉकलेट भरल्यानंतर. त्यानंतर बॅक साईड पण बघू शकता. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. आता तुम्ही बघू शकता इथे मी चॉकलेट वेफर रोलला छान डेकोरेशन करून घेतलेलं आहे. हे बघा, काही सिल्वर बॉल्स होते, काही चॉकलेट होतं मेल्ट केलेलं, त्याच्या अशा लाईन मारून घेतल्या. त्यानंतर सिल्वर बॉलनं त्याला छान डेकोरेट करून घेतलेलं आहे. हे बघा, आपल्या चॉकलेट वेफर रोलचं किती छान फायनल लुक आलेला आहे.
मस्तपैकी चॉकलेट वेफर्स रोल तयार झालेले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.